की आज एमएसईबीचा कारभार काय अहो पी जळाली तर पंधरा पंधरा दिवस डीपी मिळत नाही सकाळी लाईन मिळत नाही रात्री लाईन चालू होते आपला शेतकरी रात्री पाणी घ्यासाठी त्या ठिकाणी जाते अनेक लोक साप चावून त्या ठिकाणी वारले परंतु साधा मोबदला आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी दिला नाही हे तुमचं आमचं दुर्दैव या ठिकाणी आहे मित्र हो, या शेतकऱ्याच्या बाबतीत आता त्यांनी मार्च टू मार्च आपण जे व्याजानं पैसे सोसायटीतून पैसे घेत होतो त्याचा एक निर्णय केला की आता मार्च टू मार्च पैसे भरल्यानंतर सुद्धा तुम्ही पहिले पैसे भरा असा निर्णय त्यांनी केला होता मागच्या वेळी या निर्णयाच्या विरोधात आम्ही आवाज उठवला आणि हे सहा टक्के पैसे आम्ही भरणार नाही ज्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसच्या सरकारने असो की कोणत्याही सरकारने असो जे बगरव्याजी आम्हाला पैसे मिळत होते त्याचप्रमाणे बगरव्याजी पैसे मिळाले पाहिजे त्याच्या बाबतीत उद्धव साहेबांना आम्ही सांगितलं आणि आवाज उठवला तेव्हा कुठं ते सहा टक्के पैशाचा सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस चा एक जी आर काढला त्यांनी सांगितलं की आमच्या गरीब सामान्य शेतकऱ्याचे मुलं कोणी पटवारी होत होता कोणी बाबू होत होता कोणी छोटी मोठी नोकरी करत होता पण या जी आर च्या माध्यमातून अकरा अकरा महिन्याच्या कंत्राटी पद्धतीनं त्या ठिकाणी भरती होईल अशा प्रकारचा काळा जी आर त्या ठिकाणी यांनी तयार केला परंतु या जी आरच्या बाबतीत जेव्हा आंदोलन झालं तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की हा जी आम्ही रद्द करत आहे अरे तुम्हाला एवढा कंत्राटी पद्धतीचा शौक होता जसे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कंत्राटी अकरा अकरा महिन्याच्या पद्धतीनं आमच्या पक्षातून त्या पक्षात घेतलेलं आहे एक कंत्राटी पद्धत तुमच्या अंगावर येणार आहे या भागातला तरुण बेरोजगार तरुण तुम्हाला कधी मतदान करणार नाही अशा प्रकारच्या शपथ महाराष्ट्रात तरुण बेरोजगार या ठिकाणी आहे आपल्याला की जळगाव जिल्ह्याची एक जाहिरात आली त्या जाहिरात काय म्हणते की आम्हाला बारा तहसीलदार पाहिजे बारा बाबू पाहिजे आणि कोण पाहिजे एमपीएससी मधून नाही पाहिजे तर जे रिटायर्ड लोक झाले त्यांची भरती करणार आहे अशा प्रकारचा हा ऍडवर्टाईज त्या ठिकाणी केली म्हणजे तुमच्या आमचे गरीब सामान्याचे पोरं पोर जे, जे अभ्यास करत होते जे पुण्या मुंबईला आपल्या पोटाला चिमटा घेऊन आपले त्या ठिकाणी शिक्षणासाठी पाठवत होतो सुद्धा कुरा चालवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे म्हणजे आता तहसीलदार हे भरती सुद्धा बंद केलेली आहे छाट्या बाबू पटवाऱ्याची भरती सुद्धा या सरकारने बंद केलेली आहे तरुण बेरोजगार संकटात आलेला आहे अशा प्रकारचं कृत्य या सरकारचं सातत्यानं या ठिकाणी चालू आहे मित्र जे दोनशे रुपयामध्ये आमचा तरुण बेरोजगार फॉर्म भरत होता त्याची किंमत आता एक हजार रुपये केली अरे तुम्हाला लाजा वाटत नाही आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आमचा शेतकरी आहे आणि त्याला जर एखाद्या वर्षात दोन चार परीक्षा द्यायच्या असल्या तर चार पाच हजार रुपये त्या फॉर्मचे पैसे घेता आणि दोनशे ते तीनशे कोटी रुपयाची कमाई या सरकारनं केलेली आहे आणि कोणती भरती घ्या घोटाळा झाल्याशिवाय राहत नाही प्रत्येक भरतीमध्ये घोटाळा कधी पेपर फुटला कधी पेपर मॅनेज केला कधी पेपरची जाहिरात करत असताना फ्रॉड केला अशा अनेक गोष्टी या केलेल्या आहे म्हणून या सरकारला धडा शिकवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जे इंडिया आघाडी या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्यांच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे मी तर या ठिकाणी या भागामध्ये आमच्या आदिवासी समाजाचे बांधव मोठ्या प्रमाणात राहतात आमचे बंजारा समाजाचे बांधव राहतात अहो ज्या आमच्या आदिवासी महिलावर अन्याय झाला त्यांना नग्न करण्यात आलं त्यांची धिंड काढण्यात आली चारशे लोकांना त्या ठिकाणी गोळ्या मारून त्या ठिकाणी मारून टाकण्यात आलं एवढं पाप आपल्या आदिवासी समाजावर या मोदी सरकारनं केलेलं आहे परंतु हे शब्द मोदी सरकार कधी मणिपूरच्या बाबतीत या ठिकाणी बोललेले नाही साध्या आमच्या आदिवासी समाजाची दखल सुद्धा घेतली नाही जेव्हा काँग्रेसने अधिवेशनामध्ये विषय मांडला तेव्हा त्या गोष्टीवर ते बोलले परंतु तुमचं आमचं दुर्दैव आहे या देशाचा पंतप्रधान या भारताचे राजा म्हणून आमच्या आदिवासी समाजाचे बांधव आहे त्यांची तुम्ही साधी दखल घेतली नाही येणाऱ्या ना लोकसभेच्या निवडणुकीत आमचा प्रत्येक आदिवासी समाजाचा माणूस तुमचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही हे खात्रीने या ठिकाणी सांगतो आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या उपस्थित झालेल्या इंडिया आघाडी झालेल्या सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन या ठिकाणी आपल्याला लढा लढा द्यायचा आहे हा कोणत्या ता। या ठिकाणी बसलेल्या नेत्याचा नाही ही, ही लढाई तुमची आमची सर्वाची आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी आलेल्या एवढ्या उन्हाच्या कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा जो तुम्ही घाम घालून राहिलेला आहे त्या घामाची किंमत शिवसेना आणि या ठिकाणी बसलेले प्रत्येक नेता केल्याशिवाय राहणार नाही आपला हा जो संघर्ष आहे या संघर्षातून या ठिकाणी आपल्याला लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं आपला उमेदवार निवडून आणायचा आहे म्हणून तुम्ही आम्ही सर्व बांधव हे सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन या ठिकाणी चांगलं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू आणि तुम्ही कधी आवाज द्या कोणत्याही संकटात तुमच्या सुखात असो तुमच्या दुःखात असो तुमच्या कोणत्याही अडचणीत असो आपण सर्वजण एक राहून या ठिकाणी हे जे जुलमी सरकार आहे ज्या पद्धतीनं मोदी साहेब हुकुमशाही या भारतावर लादत आहे हिंदू मुस्लिम मध्ये भांडणं लावण्याचं सातत्याने यांचं जे कूट नीती या ठिकाणी चालू आहे समाजा समाजात तेढ निर्माण करून आले कधी सांगते धनगर समाजाला आदिवासी करतो कधी म्हणते ओबीसी हो ला मराठा करतो मराठा तुम्हाला ओबीसी हो करतो जाती जातीच्या भिंती गावागावात तयार करण्याचं पाप या भारतीय जनता पार्टी सरकारने या ठिकाणी केलेला आहे म्हणून मित्र काळजी करू नका आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमाग खंबीरपणे या ठिकाणी उभा आहोत